News twenty four Maharashtra या लोकप्रिय वृत्तवाहिनीमध्ये पुन्हा सर्व प्रेक्षकांचं आणि शेतकरी बांधवांचं विशेष मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहो आपल्या शेतामध्ये आणि हे माझं स्वतःचं शेत आहे आणि या स्वतःच्या शेतामध्ये मी यावर्षी पावसाचा हवामानाचा अंदाज घेत यावर्षी यामध्ये फक्त तूर पेरायचं ठरवलं होतं आणि यामध्ये तूर पेरत असताना ती तूर बेडवर पेरायची म्हणून बेड करून घेतले. बेड केल्यानंतर त्यावर व्यवस्थित बेड झाल्यानंतर त्यावर मी तूर महिलांच्या हातून मजुरांच्या हातून टोपून घेतली आणि टोपून घेतल्यानंतर जवळपास पंचवीस जूनची ते पेरणी आहे, पंचवीस जूनला पेरणी केली आणि त्यानंतर पावसाची सुरुवात झाली. आता ह्या पावसाच्या सुरुवातीनंतर भरपूर यावर्षी पाऊस असल्यामुळे यावर्षी अनेकांचे पिकं संकटात आले. जे शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं आणि कपाशीवरही अनेक प्रकारचा प्रादुर्भाव आला, त्यासोबत मूंग उडीद ही सुद्धा पिकं संकटात सापडली. आणि यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या तुरी बेडवर लावल्या त्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. आणि ह्याच अन्न हवामानाचा अंदाज घेत मी यावर्षी बेडवर तुरीची लागवड पंचवीस जूनला केली. त्यानंतर तिची दोन वेळ छाटणी केली आणि कारण कसं की सर्वांनी तज्ज्ञ लोकांनी सांगितलं होतं की तुरीची छाटणी ही तीन वेळ केली पाहिजे, परंतु माझी दोन वेळ छाटणी झाली, एक तीस दिवसाने आणि दुसरी साठ दिवसानंतर. आता ह्या दोन छाटणीनंतर मला असा फरक जाणवला की आता जे मी बघतो आज आजच्या स्थितीला म्हणजे आजच्या तारखेत, तर आजच्या स्थितीत तूर जी आहे माझा आठ फुटाचा सवा तो चुकून झाला होता मोठा, परंतु तो सवासुद्धा झाकत आहे. त्यामुळे आणि त्या छाटणीमुळे काय झालं की तुरीचे झाड जे आहे ते झाडात फरदड जास्त निर्माण झाली, म्हणजे जेणेकरून त्या तुरीच्या एका जे एक झाड होतं त्या एका झाडाच्या अनेक फांद्या निर्माण झाल्या आणि या अनेक फांद्या निर्माण झाल्यामुळे तुरीच्या उत्पन्नात साहजिकच वाढ होणार आहे. परंतु निसर्गापुढं कोणाची काहीच चालत नसते, कारण निसर्गाचं जे आहे ठरलेलं चक्र ते चक्र जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि शेतकऱ्याचा माल जोपर्यंत घरात पोचत नाही तोपर्यंत काही कोणत्याच पिकाची हमी देता येत नाही आणि घेता येत नाही. त्यामुळे यावर्षी मी केवळ तुरीचं पीक घेण्याचं ठरवलं, बेट केले, पेरणी केली, हे सर्व झालं आणि मधातली जागा रिकामी ठेवली. आणि अनेकांनी सांगितलं की यामध्ये खाली जागा आहे, सोयाबीन टाकलं पाहिजे किंवा कपाशी टाकली पाहिजे, पण ते माझ्या मनाला पटलं नाही. त्यामुळे मी केवळ यामध्ये तूर लावली आणि आज तुरीचं उत जे पीक आहे ते डौलदारपणे दिसत आहे. तुम्ही सर्व प्रेक्षक स्क्रीनवर पाहतच आहात, ते डौलदारपणे पीक दिसत आहे. त्यासाठी मी निंदण केलं, एक डी ए पीची बॅग टाकली. अडीच एकर क्षेत्र आहे, या अडीच एकर क्षेत्रामध्ये एक डी ए पीची बॅग, तीसुद्धा गड्डे करून ते डी ए पी थोडं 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 सर्व दोन झाडांच्या मधोमध त्यात रायझर्जीचा वापर केला आणि त्याला निंदन खुरपण हे सुद्धा केलं. आणि हे करत असताना तणनाशकाचा सुद्धा मध मधला जो पेस आहे त्या पेसमध्ये तणनाशकाची फवारणी करून मधला पेससुद्धा स्वच्छ ठेवला. आणि आता त्यानंतर काही टॉनिक डी ए पीचासुद्धा मी लिक्विड फॉर्ममध्ये फवारा मारला, त्या डी ए पीचासुद्धा चांगला रिझल्ट आला. आणि आणखी चांगले टॉनिक वगैरे जे मायक्रोन्यूट्रॉन खते आहे ते सुद्धा दिले. आणि असं कमी खर्चात, जास्त खर्च न करता कमी खर्चात हे एक चांगलं उत्पन्न घ्यावं म्हणून हे सर्व प्रयोग आपण केलेला आहे. आणि यामध्ये मला असं वाटते की हा प्रयोग जर आपण दरवर्षीसुद्धा केला तरी आपलं नुकसान नाही, कारण की मार्केटच्या या शेती पिकाच्या भावाची जे चढ उतार आहे आणि निसर्गाचं जे चक्र आहे, तर या चक्रात कुठंतरी शेतकरी मोठ्या प्रमाणात भरकटल्या चाललेला आहे. त्यामुळे तूर पीक हे हमी पीक आहे असं मला वाटते, म्हणून मी या तूर पिकाची लागवड केली आहे. आणि आज पंचवीस जूनपासून नोव्हेंबरपर्यंत जे दिव महिने झाले त्यामध्ये तुरीचं संगोपन नीट व्यवस्थित केलं, फवारणी वेळेवर केली आणि हे सर्व करत असताना खर्च मात्र एकदम तंतोतंत आणि कमी करण्याचा खूप प्रयत्न केला, जेणेकरून कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं होईल याकडे विशेष लक्ष दिलं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपली काढणीच्या वेळेस म्हणजे आपलं उत्पन्न किती होते हे आपण काढणीवरच पाहू, कारण की घरात पीक येईपर्यंत, घरापर्यंत पीक पोचेपर्यंत कोणत्याच पिकाची हमी नसते. म्हणून आपण आपल्या घरापर्यंत पीक आल्यानंतर तो एक तुम्हाला पूर्ण संपूर्ण प्रेक्षकांना माहितीसाठी सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. सोबत आमचे सहकारी मित्र प्रवीण भाऊ डोईफोडे सुद्धा आहे. वेळोवेळी ते आमच्यासोबत शेतात येतात, शेतातली पाहणी करतात आणि त्यांना ज्या त्यांच्या ज्या मनात असतं ते ते नेहमी ह्या पिकासंदर्भात माहिती देत असतात, सांगत असतात. तर असा आज आमचा हा पाहणी दौरा होता आणि या पाहणी दौऱ्यात प्रवीण भाऊला पण खूप आनंद झाला की तुर तुरीचं पीक एकदम समाधानकारक आहे, सुंदर आहे आणि व्यवस्थित आहे. त्यामुळे आज हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या माहितीकरता शेअर करत आहोत आणि ज्यावेळी आपली काढणी राहील त्या काढणीच्या वेळीसुद्धा आपण एक व्हिडिओ करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उत्पन्नात कसा फायदा झाला हे त्यावरून लक्षात येईल. तोपर्यंत नमस्कार.